तुळ रास हा सप्ताह आपल्या राशीला सर्व प्रकारे आपले काम वाढविणारा असा जाणार आहे. ह्या सप्ताहात आपल्याला भरपूर प्रकारे वेगवेगळ्या कार्यांतून, जबाबदाऱ्यांतून व्याप वाढण्याची शक्यता आहे. तरीही स्वतःला सांभाळा. आपल्यावर कोणतेही व्याप किंवा जबाबदाऱ्या कितीही प्रमाणात अंगावर पडतील तरी आपण त्यांना पूर्ण करण्याची क्षमताही आपल्यामध्ये भरभरून असणार आहे. त्यामुळे अजिबातच घाबरून न जाता दिलेले प्रत्येक कार्य वेळेमध्ये पूर्ण करा. आपले ध्येय काय आहे हे नेहमी आपल्या डोळ्यांपुढे असू द्या. आपलं ध्येय किंवा मन कधीही विचलित होऊ देऊ नका. तुमच्यामधील सुप्त गुणांचा तुम्हाला कोणतेही कार्य करताना फायदाच होणार आहे, तरीही त्या गुणांचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. एखादे नवीन काम हाती घेतलेले असेल तर त्या कामाला वेगाने दिलेल्या वेळेतच पूर्ण करण्याची तुमच्याकडून अपेक्षा आहे. कोणत्याही प्रकारचे कार्य असो, आपण जर स्वतःहूनच मध्यस्थाची भूमिका घेतली तर हे खूप महत्त्वपूर्ण असं ठरणार आहे. आपल्या कामानिमित्त आपण कुठेतरी दूरच्या प्रवासालाही जाण्याची शक्यता दाट आहे आणि वारंवार प्रवास करावाच लागण्याची पण शक्यता आहे. आपण कोणतेही कार्य करत असाल किंवा कोठेही असाल तर थोडेसे आपल्या बोलण्यावर संयम ठेवा. जास्त स्पष्ट बोलणेही योग्य नसते, कारण उगीचच नकळत आपण एखाद्याचे मन दुखवण्याचीही दाट शक्यता आहे. आपण ठरविलेले प्रत्येक कामे मार्गी लागतील. सोबतच जर कोणाला तरी आपण आर्थिक मदत करणार असाल तर नीट विचार करा आणि मगच कोणताही निर्णय घ्या. आर्थिक व्यवहार करताना योग्य विचार करूनच मग व्यवहार करा, कारण नंतर पैशाची परतफेड मिळणे आपल्याला थोडंसं अवघडही जाऊ शकते. जे कोणी लेखक किंवा कलाकार असतील त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये काही नवीन निर्मितीच्या संधी उपलब्ध होतील, तरी आपण त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा. अचानक आपल्या मैत्रीमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, तरी एकमेकांशी बोलून ते मतभेद मिटवा आणि पक्की मैत्री पुन्हा स्थापित करा. विवाह इच्छुकांसाठी सध्याचा काळ थोडी अडचणी निर्माण करणारा असा जाणार आहे. फक्त प्रयत्न हे अजिबातच सोडू नका. जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तर आपल्या पार्टनर आपल्यासोबत एक क्वालिटी टाईम घालवेल किंवा स्पेंड करेल, त्यामुळे तुम्हाला स्पेशल असल्यासारखे फील होईल. तरी या क्षणाचा तुम्ही पुरेपूर आनंद घ्या. व्यावसायिक वर्गाला तुमच्या व्यवसायामध्ये नवीन प्रकारची धोरणे तुम्ही आखाल आणि त्यांच्या मदतीने आपण आपल्या स्पर्धकांवर मातही करू शकाल. सोबतच आपण आपल्या व्यवसायाचे विस्तार करण्यामध्येही सफल राहाल आणि भरपूर प्रमाणामध्ये आर्थिक लाभ पण कमवाल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी कनिष्ठ सहकाऱ्यांकडून थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, तरी आपण याचा जास्त ताण न घेतलेलाच आपल्यासाठी बरा पडेल, कारण याचा डायरेक्ट परिणाम आपल्या कामावर होणार आहे. तरी आपण थोडीशी दक्षता घ्या. सोबतच आपल्या नोकरीमध्ये आपली पद वाढेल आणि सोबतच जबाबदाऱ्याही भरपूर प्रमाणामध्ये वाढतील.
तरी आपण याचा पुरेपूर फायदा घ्या आणि जे काही काम असेल, जबाबदाऱ्या असतील ते पूर्ण मेहनतीने प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तरुण वर्गाला एखादी नोकरी जर तुम्ही शोधत असाल तर सध्या आपल्याला नोकरी मिळून जाईल आणि आपल्या डोक्यामध्ये एखादी कल्पना असेल तीही प्रत्यक्षात उतरवण्याची संधी आपल्याला मिळेल. महिला वर्गाला कुठेतरी एखाद्या समारंभाला जाण्याची शक्यता आहे, परंतु आपली तब्येत प्रथम आपण सांभाळा, कारण काही पोटाचे विकार आपल्याला त्रास देण्याची शक्यता आहे. आणि सोबतच काही नवीन आपण आवडणारे शॉपिंगही कराल आणि त्यामुळे आपण खूप खुश असाल. आपल्या मनाप्रमाणे आपण वस्तू खरेदी कराल. विद्यार्थी वर्गाला उच्च शिक्षणासाठी किंवा एखाद्या संशोधन क्षेत्रामध्ये करिअर करणाऱ्यांसाठी आपण मेहनत वाढवावी लागेल, तरच पाहिजे तसे आपल्याला क्षेत्र मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी मार्गदर्शक किंवा अपेक्षित सहकार्य मिळणार नाही, तरीही हताश न होता स्वतःवर विश्वास ठेवा आणि जोमाने तयारीला लागा. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला आपल्या प्रियजनांना भेटण्याची शक्यता आहे. छोटीशी ट्रिप काढाल आणि त्यामधून आपल्याला भरपूर आनंद मिळेल, परंतु आहारावर नियंत्रण ठेवा, कारण अपचनाचे त्रास होण्याची शक्यता आहे. आणि आपलं आरोग्य प्रथम सांभाळा, मग बाकी सर्व कार्य, हे वाक्य लक्षात ठेवा आणि मग प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडून कष्ट करून घेणारा असा जाणार आहे, तरी याचा आपण पुरेपूर लाभ घ्यावा. आपल्यासाठी ह्या सप्ताहासाठी शुभ अंक हा 4 असणार आहे आणि शुभ रंग हा निळा आहे. जवळजवळ वर्ष संपतच आलेला आहे, उरले काही फक्त मोजकेच दिवस, तरी नवीन वर्षाची सर्वांना चाहूल लागलेलीच आहे. म्हणून नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. तुमच्या सर्व काही मनोकामना, इच्छा, ध्येय, स्वप्न सगळी पूर्ण व्हावे ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. सोबतच हे वर्ष तुम्हाला भरभरून आनंदाने भरलेलं जाऊ दे अशीही मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. तरी happy new year, thank you, धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.